तर बघा, ही साची आपल्याला बोलल्याप्रमाणे जत्रेत घेऊन आली आहे हे पूर्ण.
आणि बराच मोठा आहे ना आणि
हो, आणि जत्रा मोठी आहे बरीच.
ये.
तर बंदूक उचलते का तुला?
हे हे तर ये.
आता बघा, अक्षता आता गेम खेळतोय बॉल आणि असा टेडी भेटलाय अरे याला gift gift. पण इकडे shopping ला जास्त ऑप्शन आहेत. हा हा हुरडा आहे नाव. हाय, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हाय, मी कुठे दिसते?
हा बघा, दिसली ना? दिसते तू.
हा,
हा, तर आता आम्हाला साची कुठेतरी फिरायला घेऊन चालली आहे. आता ही आम्हाला कुठेतरी फिरायला नेते, कुठे नेते माहीत नाही. कुठे नेते साची आम्हाला फिरायला?
जत्रेला.
जत्रेला नेते. तिला माहिती आहे कुठे जत्रा आहे ती. आणि हे बघा, इकडे आमची गाडी रेडी आहे. सगळे आता गाडीत बसतायत. बघा, अक्षता आहे, काकी आहेत. आणि आता मी आणि साची पण निघणार आहोत. निघणार आहोत ना साची लगेच?
हा
हा, आणि ही काय आम्हाला तर फिरायला नेणार आहे आणि आम्हाला सर्व rides वगैरे करायला देणार आहेत ना?
हा.
हा, तर सगळं आता ही फिरवणार आहे आम्हाला. चला तर आता तुम्हाला संध्याकाळी सात वाजलेत.
तुम्हाला आता मी जत्रा दाखवते.
हा, तुम्हाला आता ही साची जत्रा दाखवणार आहे आणि जत्रेमध्ये काय काय ते पण दाखवणार आहे ना?
काय काय जम्पिंगचं जेवायचं असेल.
असेल काय? ओके, चालेल.
हा
मग आता काय काय ते आम्ही बघू जत्रेत जाऊन आणि तुम्ही पण बघा आमच्याबरोबर.
हा. लाईक करा.
हा, लाईक तर करणारच ते ना आपला.
हा,
हा, मग साची बोलते म्हणजे लाईकच करणार ना. तर हा, तर संध्याकाळी सात वाजलेत आणि आता आम्ही निघालो आहे बाहेर.
आणि शेअर करा.
तर तर साची म्हणते जत्रा इकडे कुठेतरी, तर त्या जत्राच बघायला चाललो आहे आता. तर चला, असं झालं, रेडी झालं. चला, आर्या नाही आले अजून,
माझं घड्याळ राहिलं वरती आणायला गेले.
आणायला गेली आहे. चलो, सो ते बघा, साची पण आता गाडीत बसली आहे.
थांब बाबू.
तर चला आता आपण निघूया. हो साची, तर बघा, ही साची आपल्याला बोलल्याप्रमाणे जत्रेत घेऊन आली आहे. आणि आपण आता आलो आहे वांगणीच्या बाजूलाच एक धोने गाव आहे, त्या गावाची इथे जत्रा आहे. फुल ऑन मोठी जत्रा आहे आणि चांगलीच मोठी जत्रा आहे. कुठे? हा, आता आता मारी आणि येतात ना पप्पा, मग जाऊया आपण, ये. तर चला आता जत्रेत जरा मजा करूया, मस्ती करूया थोडीशी. इकडे सगळे समोर खायचे स्टॉल दिसतात इकडे हे पूर्ण.
आणि बराच मोठा आहे ना आणि
हो, आणि जत्रा मोठी आहे बरीच. हे बघा, आणि लहान मुलांचे पण बरेच गेम्स आहेत इकडे. आणि giant wheel सगळ्यात मोठा पाळणा आणि बरेच rides आहेत. चला आता एक एक बघूया आपण काय काय आहे ते. हे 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 तीन मेंबरना विचार करतात कुठे घुसायचं आपल्याला. हा, जिथे इथे फ्री सॅम्पल तिकडे तिकडे घुसायचं. साची, तुझा पापड नाही यावेळेला. हा हा गेम खेळायचा आहे. हा चालेल, खेळूया. थांब थांब. आणि आता ते थांब साची. आता साची बलून तरी उचल, आता बंदूक उचलते का तुला?
हे तर ये बाहेर ये.
आता ते फायर गेम आहे, सॉरी बलून फोडते साची बंदुकीने.
कुठला फोडते बघ, नेमदर अवरच्या डोक्याला मारशील.
चिट्टा हे कर, हे कर. काय वर करते.
कुठला? हा आता एक फुगा फुटला. अरे फुटला पाहिजे बरोबर. फुटला का? नेमतो तर. वा अरे पटापट फोडते. आता बघा अक्षता आता गेम खेळतोय, बॉल टाकायचा. किती पडतात बघूया. हा मग असाच असाच हा लागला. तीन गेले तर जास्त बक्षीस आहे रे. वा अरे अरे आ दोन गे आयडिया बरोबर वापरले. दोन बॉल गेले आमचे आणि असा टेडी भेटलाय अरे याला. Gift gift gift. आणि इकडे काय shopping चालू आहे, shopping चालू आहे इकडे. आर्या आणि अक्षताची shopping चालू आहे. साची काय घेते तू?
बांगडे डान्ससाठी.
डान्ससाठी बांगड्या. ओके, चांगलं काम झालं साचीचं. काय घेतलंयस?
हे घेते रे.
Okay clip. अरे तुला
तिला ते हे पाहिजे.
चांगलं आहे तर घे मग. हे काय गाडी? वा छोटी छोटी गाडी पण नाही, पण इकडे shopping ला जास्त ऑप्शन आहेत, आपल्याकडे एवढे नव्हते.
गर्दी खूप आहे, वेगवेगळे आयटम खूप.
हा
ते हे तुरीच्या शेंगा त्यांच्याकडे मिक्स आहे.
काय दादा हे काय आहे? वाल मराठी बोला. वालाच्या शेंगा आहेत ना? कशा आहेत त्या?
नाही, मिक्स नाही ना आपल्या भुईमुगाच्या शेंगा आणि नाही ना.
फक्त वालाच्या शेंगा आहेत, मिक्स नाही आहे काही? आम्हाला वाटलं ते हुरडा बिरडा मिक्स आहे का काही.
रात्री आणला होता पण आज नाही आणलं.
वालाच्या शेंगा किती? चाळीस रुपये पाव किलो. jatra झाल्यानंतर सगळ्यात पहिलं काम काय केलं आर्याने आणि अक्षताने, तर shopping केली, बरोबर ना? स्वस्त आणि मस्त अशी shopping केली आहे. खायचे स्टॉल पण बरेच मोठे आहे ना, आणि jatra मोठी आहे ऍक्च्युली, कारण shopping चे स्टॉल पण मोठे आहेत, खायचे पण बरेच आहेत. आपला रेग्युलर फूडच आहे पण बरेच स्टॉल आहेत. कुठला?
दीडशे रुपये तडक्याचं आहे.
ओके, हा तडकेवाला दीडशे रुपये का? हे कसले आहेत ना? हे आहेत ना?
भिडायचं आहे काय?
बेडकं नाही, लोखंड आहे, जड आहे, चांगलं आहे.
स्टीलचं आहे का?
बी- लोखंडाचं आहे,
ओके.
जड आहे, वजन चांगलं आहे.
सगळी भांडी आहेत ना याच्यात? तव्यापासून काय तवा पण आहे, सगळंच आहे. दीडशे रुपये का तडकावाला?
ते चाळीसला पाव आहे.
ते मिक्स कसं?
आणि यांच्याकडे मिक्स शेंगा आहेत. काय आहे हे? काय आहे?
हे रताला बाजूला,
रताळ.
रताळा भाजलेलं. ओके वा. आणि ह्या हा हा हुरडा ना.
हे उड्डा बाजूला चना.
ओके. त्या वालाच्या शेंगा आहेत, पुढे शेवग्याच्या आपल्या भुईमुगाच्या शेंगा आहेत. आणि तिथे काय आहे? हा पण हुरडाच आहे. ओके. हरभरा. हा. आणि यांच्याकडे सगळं मिळतंय मिक्स. वा, घ्यायचं का मिक्स? पण थोडी जीपे चालेल का?
ते आता कुठे करू मी?
कॅश ना? ठीक आहे, चालतंय. ओके, पन्नास रुपये पाव किलो.
भाऊ, चाळीस रुपये पाव तिकडे आहे.
नाही नाही, मी
हे नका जास्त देऊ, हे कमी.
बघा आता आपण या सर्व मिक्स शेंगा घेतल्यात, पन्नास रुपये पाव किलो.
जरा गरम पाहिजे.
हे गरमच काम आहे, तुम्ही काय टेन्शन नाही घेऊ.
चला हे बघा, ते खायला सुरुवात पण झालेली आहे. तर साची helicopter ride घेते का? साची helicopter ride आहे? हो साची helicopter ride घेते. हा चालेल. साची बसलं तर helicopter ride मध्ये. हाय साची. ते साची तू वर गेली, वरती जाऊन बसली. आणि आता हेलिकॉप्टर निघालाय उंच फ्लाय व्हायला. चला,
दिवास नाही बैठी है.
हे मशीनवर नाही, हे हँड हाताने आहे, मॅन्युअल आहे. आणि ही जत्रेतली सगळ्यांची आवडती गल्ली, खाऊ गल्ली. पूर्ण ते खाऊचे स्टॉल आहेत सगळे. बघा इकडे सगळे मंचुरियन आणि काय लाडू, बताशे.
मला हे ना आपली गावची यात्रा असते ना,
हा मग गावचीच जत्रा आहे नाही,
तो फिलिंग येते.
गावचीच जत्रा आहे. इकडे पण आहेत shopping वाले. काय का
बॉल नको.
तर साचीची shopping बलून काय साची? ए गदा, गदाधारी भीम.
हे घ्या भाऊ.
तर इथली जी गावदेवी आहे भवानी देवी, तिची जत्रा आहे ही. आणि त्या जत्रेनिमित्तच हे सर्व पाळणे वगैरे आले तिथे, rides वगैरे. आणि आता आम्ही तिकडे जाऊन आलो मंदिरापर्यंत, वरती नाही गेलो, मंदिरात नाही गेलो, पण मंदिरापर्यंत जाऊन बघून आलो.
आणि आता जरा फेरफटका मारतो, काय काय जत्रेत बघतो आता अजून. इकडे लहान मुलांची चंगळ आहे यार, ब- बरेच rides आहेत लहान मुलांसाठी. हे बघा हेलिकॉप्टर वगैरे, आणि इकडे हे ड्रॅगन चाललंय, ड्रॅगन राईड आहे. इकडे helicopter ride आहे. ते लहान मुलांची त्याच्यात चंगळ आहे, त्यांना बऱ्याच rides आहेत. आणि जागा अमाप जागा आहे, भरपूर जागा आहे जत्रेसाठी, त्यामुळे मस्त शिस्तवार एकदम सगळं rides वगैरे.
नाही, गर्दी पण भरपूर आहे, पण वाटत नाही जागा.
हा गर्दी भरपूर आहे, पण जागा मोठी असल्यामुळे वाटत नाही, निवांत आहे सगळं. चला अजून बघूया काय. आणि बघा हे बिग giant wheel जे लांबून दिसत होतं आपल्याला, आपल्या इथे निघाल्यावर जे giant wheel दिसत होतं ना.
आणि अं, त्या तिकडच्या ह्याने ना इथे चार्जेस पण कमी आहेत.
आणि मेन थिंग म्हणजे ना, आपल्या ठाण्या मुंबईच्या jatra भरतात ना, त्याच्यापेक्षा इथे चार्जेस बरेच कमी आहेत. म्हणजे आता आम्ही जो बलूनचा गेम खेळलो ना, तो आपल्याकडे पन्नास साठ रुपये आहे, इकडे तीस चाळीस रुपये होता. तर आर्या गेले ते राईड विषयी विचारायला. break dance ride आहे, त्याचा break dance ride आहे, break dance ride. तर मी आता तुम्हाला सांगत होतो ना की रेट कमी आहेत, म्हणजे इकडे आपल्याकडे जे ऐंशी रुपये होता रेट, आवाज येतोय का? तर जे रेट आपल्याकडे ऐंशी रुपये होते, इकडे पन्नास साठ रुपयेच आहेत ना का, एवढे कमी रेट आहेत इकडे. आणि राईड तर मोठ्या मोठ्या चांगल्या आहेत राईड. सगळ्यात बेस्ट लहान मुलांचं आवडतं बघा, इथं लहान मुलांनी फक्त उड्या मारायच्या जाऊन बिनधास्त उड्या मारायला बघा. तर अशा बऱ्याच rides आहेत इथे, त्या मानाने खाण्याचे स्टॉल कमी आहे, तेवढे नाही आहे जेवढे असायला पाहिजे तेवढे नाही आहेत, कमी आहेत. आणि पण jatra मस्त. आणि थर्टी फर्स्ट नाईटच्या मानाने गर्दी जरा कमीच आहे, लोक थर्टी फर्स्ट मनवायला गेलेत वाटतं सगळीकडे. आणि जत्रेत आपण नेहमीच खातो पिझ्झा बर्गर काय पापड बिपड ना, पण ह्या जत्रेत आम्ही जरा आता वालाच्या शेंगा आणि भुईमुगाच्या शेंगा आणि hurda हे सगळं होतं, ह्याची पण जरा धमाल केली. दिसत नाही का तू साक्षी? हा मग तुला वरती चढवू का, वरती उभी करू का? हा दिसत नाही ना, तर थोडासा हा ते वरती चढायला गेले तोपर्यंत. तर थोडंसं आम्ही वालाच्या शेंगा वगैरे मस्त खाल्ल्या, रताळा पण खाल्ला काय का, आणि मस्त लागलं. तर आता आमची jatra वगैरे फिरून झाली आहे.
राईड्समध्ये काय जास्त बसलो नाही आम्ही, कारण आम्ही ऑलरेडी आता एक महिन्यापूर्वी सर्व rides केल्या होत्या. बाकी shopping वगैरे केली आहे आर्यने, अक्षताने. दस रुपये में दुकान लुटलो आणि साचीने पण shopping केली आहे. दस रुपये में सब दुकान लुटलो, shopping होते अब. आणि मस्त आणि मस्त होतं हा मेला, हा जत्रा भारी होती. तर ठीक आहे, थोडंफार जे आम्ही मजा केली ती तुम्हाला दाखवली आहे व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करा,
हां, आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका.
हां, चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.